आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण करण्यात आलं. आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि भंतेजी एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. सुभाष टेकडी परिसरात बौद्ध समाज बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत, त्यामुळे या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असावा अशी नागरिकांची अनेक वर्षाची मागणी होती. त्यामुळे आमदार बालाजी किणीकर यांनी त्यांचा पाठपुरावा करत पुतळा उभारण्यासाठी शासनाकडून निधी आणला आणि हा पूर्णपणे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलाय. गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काही दिवसांवर आलेल्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी हजारो भीम सैनिकांनी उत्साहपूर्ण जल्लोष केला. येत्या तेरा एप्रिल रोजी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते कोनशिला सोहळा पार पडणार असल्याची माहिती यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली आहे.
संघर्ष आहे सांगा.
खरं सांगितलं तर आमदार साहेब ही त्यांची चौथी टर्म आहे आणि चौथ्यांदा ते निवडून आल्यानंतर आमदारांनी काय केलं पाहिजे या दृष्टिकोनात आज संपूर्ण समाजाला, या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या तमाम जे आंबेडकर प्रेमी आहेत, माझ्यासारखा आंबेडकर प्रेमी आहे, त्यांना एक फार मोठं दान आज आंब किणीकर साहेबांनी दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही संघर्ष करत होतो, उभा पुतळा झाला पाहिजे, उभा पुतळा झाला, पण त्याला जी सुरुवात करून दिली किणीकरांच्या माध्यमातून असेल किंवा खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून असेल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यांना वर्षानुवर्षे निधी मिळत नाही, एका महिन्याच्या आत त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. याचं कारण एकमेव आहे की इथला तमाम समाज हा आंबेडकर प्रेमी आहे, आंबेडकर प्रेमी समाज हा बहुजन समाज आहे हे त्यांनी दाखवून दिलं. मी शिंदे साहेबांचे विशेष आभार याच्यासाठी मानेल की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत, आता उपमुख्यमंत्री असतील, परंतु त्यांच्या कार्यकिर्दी कारकिर्दीत कधीही कुठेही जातीभेद भावात कुठलाही भेद केला नाही. जो गरीब असेल, जो ज्याची इच्छा असेल त्याला त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचे विशेष आभार मी यासाठी मानू इच्छितो.
पुतळा समितीच्या वतीने
मी सर्वप्रथम तत्कालीन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, खास करून आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एका महिन्यामध्ये आमच्या सर्व सुभाष टेकडीमधील जे आमची पुतळा समिती आहे त्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची, सर्व नगरसेवकांची, आमच्या सर्व नगरसेवकांची या ठिकाणी मागणी होती की सुभाष टेकडीवर आपल्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हवा आहे. आम्ही लगेच सर्वच आम्ही या ठिकाणी टाले साहेब असेल, आमचे चव्हाण साहेब असतील, मानेताई, जाधवताई, सोनकांबळे ताई, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, आम्ही सर्वांनीच या ठिकाणी विचार केला, या ठिकाणी मिटिंग घेतली आणि एका महिन्याच्या आत आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी एक करोड रुपये आणि महापालिकेचे पन्नास लाख आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे सम छत्रपती शिवाजी महाराज यांचा असे दोन्हींना फंड मंजूर करून दिला. आणि आजचा हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे धर्मगुरू डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. लवकरच आम्ही बौद्ध पौर्णिमेला आम्ही हे सर्व आमचे नेते, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, कवाडे साहेब असतील, आमचे सन्माननीय मंत्री राज्यमंत्री आठवले साहेब असतील, गवई साहेब असतील, यांच्या सर्वांच्या हाताने, त्यांच्या शुभ हस्ते आम्ही शिलान्यासचं आम्ही काम
महोत्सव साजरा
महोत्सव साजरा करणार आहोत आणि ते लवकरच आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सर, खासदार येणार होते या कार्यक्रमाला, अचानक खासदार नाही आले.
नाही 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 खासदार कोणी असं नाही आहे. खासदार साहेबांना नाही नाही तेरा तारखेला संध्याकाळी खासदार साहेब येणार आहेत, त्यांनी सांगितलेले आहे.
अधिवेशन चालू.
आणि खासदार साहेबांनी सांगितलं आपण एक मोठा आपण या ठिकाणी प्रोग्राम घ्यायचा आहे आणि प्रोग्राममध्ये आपण शिलान्यासचं लोकार्पण करणार आहोत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.